नमस्कार शेतकरी मित्रांनो शेती बाजार या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे चला तर बघूया अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजारभाव तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आजचे अहमदनगर उन्हा एखादा बाजार कायम कॅम दर पंधराशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल पुढली बाजार समिती रावरी उंबरी उन्हा एखादा बाजार कायम कॅम दर पाचशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल पुढली बाजार समिती कोपरगाव उन्हा एकंदा बाजार भेटले कॅम केम दर पंधराशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर एकोणतीसशे चाळीस रुपये क्विंटल जास्तीत जास्त एकशे शहात्तर रुपये क्विंटल बाजार समिती घोडेगाव निवास उन्हा एकंदा बाजार भेटले कॅम केम दर पंधराशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल मित्रांनो याय आतापर्यंत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाऊ चलात भेटूया व्हिडिओमध्ये येथोपर्यंत नमस्कार बाय बाय